नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती आज आपले जे काय महान मल्ल आहे त्यांची आपण ओळख करून पण देणार आहे. त्यांच्या आयुष्यामधली जी काय कारकिर्दी आहे आणि महत्त्वाचं म्हणलं तर ह्यांनी आयुष्यामध्ये जी काय खडतर ह्यांचे दिवस होते की बाबा कुठं तर पोटावरती नोकरी राहून किंवा असं काबाड कष्ट करून जी काय कुस्ती क्षेत्रामध्ये आणि ह्यांनी काय जी काय आपली कामगिरी केलेली आहे की बाबा चांगल्या चांगल्या पैलवानासोबत आणि हे स्वतःही म्हणजे चांगल्या प्रकारचे पैलवान होते. आणि आपण आता सध्याला ह्यांची ओळख करून देऊ. हे आहेत महादेव पोद्दार, वय वर्ष अठ्ठ्याहत्तर वय वर्ष.
अठ्ठ्याहत्तर.
हे हे आहेत गोरख तात्या वारकड आणि ह्यांचं वय वर्ष आहे पासष्ट वर्ष. सांगायचं झालं तर महत्त्वाचा मुद्दा घेऊ आपण पोद्दार मामांचा, वस्तादांचा, की बाबा आपल्याला कुस्ती खेळत असताना की बाबा का तुमच्या घरामध्ये पहिले पैलवान कोणी होते का तुम्ही स्वतःहून किंवा नाद लागला की बाबा असं मित्रांमुळे लागला तुम्हाला नाद?
आमचे वडील बी खेळत होते कुस्ती आणि मला नाद स्वतःलाही लागला.
हां. आणि विशेषतः त्यावेळेस तुम्ही जी काय बाबा कुस्ती मेहनत करायचा तिथं बाबा की बाबा पोरं होती का गावाकडेच केला का ताले बाहेर चाला बाहेर गावाला?
गावात केलो, सोलापूरच्या पाच सात तालमी केलो, पत्रा तालीम, पुन्हा नंतर बामणाची तालीम, लष्करला, लाल आखाडा, पाच सात तालमी सोलापुरात लढत होतो.
हां.
सरदानंद तालीम, बोरामणी तालीम, प्रत्येक तालमी मला नादच, कुणीकडे बी जायचं.
होय. बरं बरं बरं.
हां.
आणि विशेषतः सांगायचं म्हणलं तर तुम्ही त्यावेळेस तुमच्यासोबत प्रॅक्टिसला वरचढ प्रसंग किंवा तुमच्यासोबत प्रॅक्टिसला म्हणजे तुमचे खास तुमचे मित्र कोण प्रॅक्टिसचे त्यावेळेस?
धर्मा पोपळकर,
धर्मराज पोपळकर
त्यांनी मला लढवलं.
त्यांनी लढवली.
आणि लाल आखाड्यात पांडुरंग पैलवानचा भाऊ नामदेव पैलवान, शेवटचा आठ भावापैकी शेवटचा भाऊ मला लढवीत होता लाल लाल आखाड्यात.
होय. चांगली होती का ते पण?
हा भयंकर चांगला.
हां. त्यांची कार्यकिर्दी किती? आठ भाऊ.
आठ भाऊ
आठ भावांपैकी तुमच्या सगळ्यात लहानचा भाऊ तुम्हाला लढवत होते.
शेव लढत होता नामदेव सर्व नामदेव, त्याचं आडनाव मला येईना, नामदेव पांडुरंग पैलवानचा भाऊ.
बर. हा. होय. बरं. आणि मग तुम्ही असं बाबा कुठल्या स्पर्धा वगैरे काय खेळले नाही का?
खेळले की कॉलेजमध्ये असताना अठ्ठेचाळीस किलो वजनात पहिला नंबर आला होता.
होय. होय.
हां, कॉलेज करून कॉलेजमध्ये एकशे साठ रुपये मिलकामासाठी मिळायचे. पण मी मॅट्रिकला असतानाच माझे वडील एकोणीसशे सदुसष्टला वारले.
हो. शिक्षण तुमचं भरपूर झाले हो वस्ताद.
हां, मॅट्रिक हां, कॉलेजला दोन वर्ष होतो अजून.
मग काय त्याचा त्या कुस्तीचा काय तुम्हाला म्हणजे काय लाभ मिळाला नाही का बाबा, नोकरी बिकोरी काय?
मिळाले नाही नाही, आपला नशीब म्हणाचा प्रयत्न केला. वडील वारले, दोन रुपयानं कामाला जायचं, पैलवान खुराक काही नव्हता मला.
होय. त्यावेळेचे शिक्षण म्हणलं तर तुम्हाला कुठं तर अशी खंत वाटते
लागली असती पण
आता सध्याला सुद्धा जर कदकाठी बघायचं गेलं तर शरीरसृष्टी बघितली तर असं यंग जी काय अठरा सोळा वर्षाचा मुलगा आहे असंच चेहऱ्यावरती बघितलं तर अशी चेहऱ्यावरची जी काय तेजगाई आहे मित्रांनो, अशा महान मल्लाला नोकरी नाही मिळाली त्यावेळेस शिक्षण एवढं आहे, खंत एवढीच आहे की नोक- नोकरी नाही आणि एवढी शिक्षण असून सुद्धा काय उपयोग झाला नाही त्यांचा. कुठं काम केला तुम्ही?
कुठेही काम करा, दररोज दोन रुपये मजुरीनं कामाला जायचं, सोलापुरी जायचं, गड्ड्यावरच्या पावत्या फाडल्या, कम्मा गमेऱ्याला लावलेलं.
होय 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 होय
पुन्हा नंतर खेड्याने कुठेही गुराळ्या नांगरं काही कुळवं मारली, काही केलं वडील वारल्यावर हे कुस्ती खेळतो.
ती करत करत तुम्ही कुस्ती खेळत.
हां. आणि मला कसल्याही प्रकारचा खुराक नव्हता, फक्त एक लंगोटबंद म्हणजे लंगोटबंद.
अरे वा.
असलं छचूर धंदे कधी केले नाहीत मी आयुष्यात येऊन.
हा.
आणि मला खुराक म्हणलं तर फक्त एक किलो हरभऱ्याची डाळ आणणार, संध्याकाळी मुठभर भिजू घालून हजार बैठका पाचशे जोर काढणार. आमचा वस्ताद ज्ञानबा चौगुले.
ज्ञानबा चौगुले म्हणजे ते म्हणजे चांगले पण होते का मोठे?
हां. आखाड हा आखाड्यात कुस्ती झाली त्यांची ना, मोहम्मद हनीफ,
कुठल्या आखाड्यात झाले ते वस्ताद?
मोहम्मद
मोहम्मद हनीफ संघ कुस्ती झाली.
मुंबई हनीफ.
हां.
ती काय साल काय असेल त्यावेळेस तर?
काय आता तेवढं लक्षात नाही माझ्या, पण त्या ज्ञानबा चौगुलेची त्याची कुस्ती झाली.
होय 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 होय.
आणि सोलापूर एक बुदले गल्लीत एक पैलवान होता, त्याला लढवायला जायचो मी.
होय.
त्यानं
थोडंसं जरा म्हणजे असं ऐकू येईल असं जरा थोडंसं जोरात बोला वस्ताद.
बदले गल्लीत एक माझा पैलवान होता, त्याला मी लढवत होतो.
होय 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 होय
दररोज मला त्यानं दूध प्यायला न्यायचं घेऊन.
होय.
हां.
तुमचा मित्र तुम्हाला दूध पाजायला न्यायचा, हे असं प्रेम आता सध्याला कुठं बघायला मिळत नाही मित्रांनो.
हा मित्र. हां.
आणि ही जी जिव्हाळा लहान आपल्यापेक्षा सुद्धा लहान असून सुद्धा त्याला आवाजावं बोलणे आणि त्यांच्याकडून काहीतरी घेण्यासारखं आहे. हा असे महादेव प महादेव पोद्दार आता सध्याला आम्ही त्यांना वस्तादच म्हणलं पाहिजे. आम्ही त्यांच्यापेक्षा सुद्धा भरपूर लहान आहे आणि त्याने आम्हाला आवाजावं बोलणे आम्हाला असं खंतदायक असं वाटतं की चे तोंडावर त्यांच्या गोडवा इतका, त्यांना बोलायला सुद्धा आम्हाला असं आदरयुक्त बोलावं लागतं.
आणि दुसरी गोष्ट,
काय म्हणता बोला.
गावातल्या नागनाथ वारखडाने सटीच्या पुढं आमच्या आईला बोलवून, गावातलं नागनाथ म्हणून सरपंच होते वारकड, त्याने आमच्या आईला बोलवून सटीच्या पुढं महिना दोन महिने दोन पायला गहू देणार, गुळ देणार.
हां, थोडंसं जोरात, थोडंसं. हां,
गल्लीतला एक गवळी होता, त्या गवळी सटी कल्लाप्पा गुरव, हां, त्याने रोज चिपटभर दूध द्यायचं सटीच्या पुढं.
नाव सांगा. कल्लाप्पा गुरु. बरं बरं बरं.
आणि हे काय नाव ते राऊत आपलं हे अशोक रामलिंग राऊतने इकडे बाळ म्हणून असं मग मग मलया खाऊ घातल्या मला.
हां, हे रामलिंग राऊत.
आणि धर्मा पोपळकरच्या वडिलांनी.
हां, हा तर गरीबा घरचा पोरगा आहे आणि चांगला एक चांगली कला आणि भरपूर मेहनत करायची त्यांच्यापाशी क्षमता होती.
हा हा हा
त्याच्यामुळे त्यांना गावकऱ्यांनी गाव त्यांच्यावरती प्रेम एवढं होतं की बाबा कुणी सुद्धा यावं, ये बा बस इथं म्हणून त्यांना दोन घास भरवावं, अशी ही प्रेम स्वभावाचे महादेव पोद्दार पैलवान वस्ताद पैलवान म्हणतोय.
हा.
वस्ताद, तुम्ही तुमच्या आयुष्यातली एक अ, सुवर्ण क्षण कोणासोबत कुस्ती झाली तुमची?
महाराष्ट्र केसरी इस्माईल शेख.
महाराष्ट्र केसरी
इस्माईल शेख महाराष्ट्र केसरी झाला, त्याच्या अगोदर माझी त्याची कुस्ती झाली.
त्याच्या अगोदर एक वर्ष दोन वर्ष काय सहा महिने
हा, एक पाच सात आठ महिने, पाच सात आठ वर्ष झाले असेल, पाच सहा वर्ष.
पाच सात आठ वर्षाखालची अगोदरची कुस्ती, त्याच्यानंतर महाराष्ट्र केसरी झाली इस्माईल शेख.
हां, कुस्ती महाराष्ट्र केसरी झाला.
काय झाली कुस्ती?
कुस्ती त्याची माझी जोड झाली, पण मला एवढं तिंबलं त्याने, एखादा बरंच पडला असता त्यात, पण त्याच्या डावाची खोडा घातल्यावर मला तिंबत असताना मी खोड्यातनं त्याला तोड केल्यानंतर खोडा मोकळा केला, मी वर आलो.
हा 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 बलाढ्य पैलवानासोबत कुस्ती झाली तुमच्या सोबत.
हा, चांगल्या चांगल्या प्लॅन आसपासच्या पाच पंचवीस गावापर्यंत तीन तीन दोन दोन येडे घेतलं तर कोण उठत नव्हतं मला.
हा
आणि दोन दोन तीन तीन कुस्त्या खेळून मी प्रपंच त्याच्यावर घर भागवलं. त्यावेळेस लग्न झाल्यावर सुद्धा कुस्त्या खेळल्या.
लग्न झाल्यावर सुद्धा आता कोण खेळायला तयारच नाही.
नाही.
चालू असतानाच म्हणतोय हलगी वाजली की मूत लागला वाजतात, काय करायचं त्या आता ह्या पैलवानांना तुम्ही काय संदेश देतात?
<laughs>
आता जी काही यंग पिढी आहे वस्ताद, तुम्ही म्हणजे काय सांगताल त्यांना की बाबा तुम्ही हे केलं पाहिजे आणि हे केलं तुमच्या तुमच्या पदरामध्ये चांगलं दान किंवा फळ त्याचं मिळणार आहे तुम्हाला, चांगलं कष्ट केल्याबद्दल काय
हा, तालीम करायला म्हणजे कष्टच करायला पाहिजे, चांगलं राहायला पाहिजे, बजरंगबलीची सेवा केली पाहिजे.
चांगलं राहायला पाहिजे म्हणजे म्हणजे खुल्लं बोला काय लंगोट बंद राहायला पाहिजे की बाबा आपण खुराक चांगला खाऊन झोपला पाहिजे का कष्टच केलं पाहिजे?
हा, लंगोट बंद राहायला पाहिजे. नाही नाही नाही, खुराक तर पाहिजे, पण लंगोट बंद हे विशेष महत्त्वाचं.
होय, खुराक पण पाहिजेलच.
हा, पाहिजे,
ह्याने म्हणते खुराक पण पाहिजे, लंगोट बंद पण पाहिजे. महादेव पोद्दार असतात आणि गोरख तात्या वस्ताद पण म्हणतात, त्यांचं एक ब्रीद वाक्य आहे तात्यांचं, पहलवान लंगोट बंद राहिला तर त्याला खुराकी सुद्धा जास्त गरज नाही.
गरज नाही. हा
आणि महादेव वस्ताद म्हणतात दोन्ही असलं तर पाची बोटं तुपात.
हा, आणि माझी वैयक्तिक म्हणलं तर माझा तर खुराक नव्हताच मला, पण लंगोट बंद म्हणजे लंगोट बंद.
हा, गावानं थोडं थोडक्यात बोलायचं झालं तर गावानं सांभाळ केला तुमचा.
हा, सांभाळून केला.
असा हा गावचा लाडका पहलवान हा, असं म्हणणं मला थोडंसं खंतदायक वाटतं, कारण मला अभय मला असं अक्षरशः एवढं वाईट वाटतं की हा एवढा सुंदर विचाराचा पहलवान, ह्यांच्याकडं एवढं शिक्षण असताना सुद्धा त्या काळचं त्यांच्याकडे नोकरी नाही, ह्या गोष्टीची खंत वाटते. आता हे नाही आहे तर वय किती तुमचं असतात?
माझं आता अठ्ठ्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर वय. आता काय गेलं ह्यांची मुलं आता कुठं कुठं आहेत मुलं काय?
वडील वारून अठ्ठावन्न वर्ष झाले, आई वारून एक्केचाळीस वर्ष झालं.
हां, अरे बापा, हां,
तीन मुलं आहेत मला, माझ्यासारखे निघतील, पण त्यांना काय ते कुस्तीचं नाद लागला नाही.
होय होय होय,
आहेत म्हणून तीन आता एक खाजगी नोकरी करतील.
खाजगी नोकरी करते. काय नातवंडाकडून काय अपेक्षा कुस्ती बद्दलच? आता पहिल्यासारखी कुस्ती नाही राहिली वस्तात, आता कुस्तीला करिअर म्हणून आहे.
राहिले नाही नाही. हा, मॅटवर आता
आता मॅटवरची आली कुस्ती आणि पॉईंटवरची आली, आता कुस्तीला रठाळ कुस्ती नाही, आता करिअर आहे, त्याच्यामध्ये भविष्य आहे कुस्तीमध्ये.
राहिले कॅरियर. हा हा,
तर तुमच्याकडून काय घडवणार का तुम्ही, पहिलवान घडवणार का?
पैलवान कष्ट केल्याशिवाय पैलवान होत नाही.
तुम हम्म.
कष्ट करायला पाहिजे, लंगोट बंद राहायला पाहिजे, एकनिष्ठ बजरंगबलीची सेवा करायला पाहिजे, तर पैलवान आपोआप चमकतो.
होय होय. आणि तुमच्या मुलाच्या मुलाकडून तुमची काय अपेक्षा आहे का?
माझ्या नातवाची कुस्ती खेळावं अशी माझी अपेक्षा आहे.
मग तुम्ही त्याच्याकडं काय त्याच्याकडून कुठलं
आता इथून सुरुवात होतो, पाच सात वर्ष झाले आता त्याला, सात आठ वर्ष आता इथून चालू करावं म्हणतो त्याला.
होय, तुम्ही काय घरी सांगता का त्याला, बाबा तू असं कर, बैठे करतो म्हणजे सपाटे बिपाटे?
सांगतो की बैठक जोर काढ म्हणतो, पण अजून जरा लहान आहे ती.
हां होय होय. पण इच्छा आहे तुमची एक तरी लंगोटधारी तयार करायचा घरात,
हां हां करावं. हां, मुलांना नाही झालं तर निदान नातवान तर करावं अशी माझी अपेक्षा आहे.
नातवंड तरी करावा. बर, हे झाले महादेव पोतारांचं वस्तादांचं त्यांच्यासोबतची जी काय आपण बातचीत केली. आता तात्यांकडे वळू. तात्या ही एकेकाळची एकोणीसशे ऐंशी सालची मराठी चॅम्पियन आहेत.
हां,
हां.
त्यांच्याकडचा जी काय आता त्यांच्याकडचं जी काय जी काय बाबा त्यांच्याकडचं जी काय क्षमता की बाबा काय जी काय त्यांच्याकडचं विचारपूस करू आणि त्यांचं कसं चाललंय जनजीवन त्याच्यावरती जरा थोडंसं बातचीत करू आपण.
नॉलेज.
जिल्ह्यात पहिला नंबर आलता ना?
जय बजरंग बली.
जय बजरंगबली.
हां, जिल्ह्यात पहिला नंबर आलता ना अठ्ठेचाळीस किलो.
तर पैलवानी अशी चीज आहे
हम्म.
की सोळावरची कोळी असते आणि आपल्याला आईवडिलांनी जन्म दिला, त्या परमेश्वरानं जन्म दिला.
हां, हां.
ती कसं आहे की आपण जर तालमीचा नाद केला तर पैलवान होतो.
शंभर टक्के.
हां, आणि जर आपण जर येडं तिकडं केलं तर होत नाही. हां, मग त्यासाठी लहानपणा मी वयाच्या दहा वर्षापासून व्यायाम करतो, तालमीचा नाद लागलो.
होत नाही, होत नाही.
ही पोद्दार असताना मी आम्ही जाऊन बसत होतो तिथं.
हां,
हम्म.
बघायचं आम्ही कसं नाही कसं नाही काय नाही हे
लहान होते.
हम्म.
करील. मग त्याच्यामागे ही गेल्यावर आपण मात्या अंगावर घे, हे घे, असा असा आम्हाला नाद लागलेला होता.
हम्म.
आणि माझे वडील बी पैलवान होते.
हम्म. तुमच्या आणि ह्यांची कवा कुस्ती झाली का तालमीत आपल्या इथं?
नाही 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 नाही.
नाही. म्हणजे तुम्ही यांचे वस्तादच म्हणले झाले की आता.
हां हां हां,
मग तुम्ही तुमच्या शिष्याचं कवा असं बाबा अशी कुस्ती झाली आहे आणि त्यावेळेस तुम्ही अनुकरण केलं का कवा? म्हणजे अनुकरण म्हणलं तर वाह वा अशा कुस्ती केल्या का तात्याने?
केले की केले सतीला केले कुठं.
कोणा कोणासंग झाली जरा मला थोडंसं म्हणजे
आता मला ह्याच्या जोडीदारची पैलवानची नाव आठवत नाही.
आता बरेच आपल्या भागात फिरलो, आपल्याला कोण उठत नव्हते.
हम्म.
आपण नेहमी कुस्त्या केल्या ती वरकस पोराबरोबर केले,
हां, आमचंही तसंच होतं.
हां हां.
जोडीचं पोरच होत नव्हतं. हां हां, अजिबात.
आमच्या खिशात जास्त वरचढच उठायचे आम्हाला.
विशेषतः यांचं व वजन तर अठ्ठेचाळीस किलो वजनी गटातच खेळले आणि ओपन गटातल्या पोरांना सुद्धा म्हणजे जे काय पैलवान आहेत त्यांना पराभूत करण्याची ह्यांच्याकडची क्षमता होती, त्या आता कुठं दिसत नाही.
अठ्ठेचाळीस किलो. हां हां
पण आता जे पैलवान ज्या त्या गटामध्ये नंबर फिक्स काढून व्यवस्थित आहे, पण तात्यांचं असं नव्हतं की बाबा ओपन गटातल्या सुद्धा पैलवानांना चारी मुंड्या चित करायची एक ताकद होती, एक कला होती.
हां हां हां,
तर तात्या तुम्ही ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली तालमीत जायला, तर त्यावेळेस बाबा काय किती जोर मारत होता?
हां. हं. त्यावेळेस सुरुवातीला आम्ही शंभर दीडशे असं मारत होतो.
आणि त्यावेळेस मोठे पैलवान म्हणून तुम्हाला वस्ताद म्हणून कोण होते?
हं. वस्ताद म्हणून आमचे जगन्नाथ शिंदे आमचा मित्र होता, त्याचे वडील मार्गदर्शन करत होते.
हा,
आम्ही एक तास दोन तास.
त्यांच्या वडिलांचे नाव सांगा मला
हां,
तुकाराम.
आता.
तुकाराम फडतरे.
तुकाराम फडतरे.
फडतरे हां सगळे. आणि ते असा माणूस होता की गावातली जेवढी लेकरं आहे
हा
हां.
ती तालमीत येणारी हे सगळे आपल्या इथे म्हणत होता.
हा हा
आणि सगळ्याला त्यांची बी काय परिस्थिती नव्हती, पण मार्गदर्शन मार्मिक, म्हणजे पैलवान झाल्यावर पैलवानना कसं राहायचं
आणि खास नाद तुकाराम फडतरे.
होय.
ते ज्ञान त्यांनी दिलेलं आपल्याला.
इशीकडे आले की मला सुद्धा बोलवून घेऊन चार माणसात सांगणार, गरिबाचं पोरगं म्हणणार.
हं. हं.
हा.
अजून आठवते मला ती बोलले.
बरं, त्यांनी स्वतः का कुस्ती खेळली होती का लोक म्हणजे त्याला एक नाद म्हणून तुम्हाला
नाही
नाद होता,
येऊन सांगत होते?
नाही, नादच होता त्यांना.
नाद होता, नाद होता.
हं.
म्हणजे कुस्ती खेळल्यावर त्याला नाद असाच का नाही, ज्यांना नाही खेळत सुद्धा त्याच्यामध्ये
आणि मिलिटरी पण. नाही नाही,
हां.
नाद होता.
आत्मसात म्हणजे रक्तात जरी नसलं तर पण की बाबा येऊन बसून सांगणं
त्यांना हं.
हां
की काय चूक काय बरोबर, कोणाला कसं बोलावं काय, ही सुद्धा सांगणं एक चांगली गोष्टच आहे.
हां, सांगत होतो पहिल्यापासून आवड
आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या पोराला पैलवान केलेलंच आहे.
केलंच आहे.
हा,
हां.
हां, कोल्हापूरला पाठवलं होतं.
हं.
कुठल्या तालमीला होती त्यांनी?
जगुला गंगावेस मठ
मठ तालीम.
मठ तालमीला.
हं.
म्हणजे तुम्ही दोघं एक ठिकाणीच होता.
आ, ए- एका ठिकाणी होता.
हा.
हं.
त्यांच्या हातनं साध्य झालं का? मी ही प्रश्न ही प्रश्न का विचारला
साध्य. हां, बरोबर आहे की. हं.
ही प्रश्न का विचारला तुमच्या बरोबरचा पैलवान आहे, तुम्ही एक कुठं तर एकोणीसशे ऐंशी सालचे मराठी चॅम्पियन आहे, मग त्यावेळेसचे त्यांनी पण मला काय असं कुठं त्यांच्याकडून काय झालं का, का घडलं का, का चांगले पैलवान पाडले त्यांनी कुठं?
हं. ऐंशी साला हा महाराष्ट्र.
जास्त जगुलाच ह्यालाच माहीत आता.
कसं आहे माहीत आहे का, कुस्ती यशाची पायरी असते.
हा हा
कुणाला यश येते, कुणाला येत नाही.
होय.
कोण कष्ट करतं, कोण न करतं.
हा,
हां, मग त्याला बजरंगबलीची कृपा एक पाहिजे.
कृपा पाहिजे पण काय होत नाही.
त्याच्या कृपेशिवाय काय होत नाही. खायला खुराक कमी असेल चालेल,
चालेल.
हम्म.
हां, आणि लंबूट बंद पैलवान राहायला पाहिजे.
हा.
हां, आणि आता ज्या कुस्त्या ज्या आहेत त्या त्या आम्हाला काय कुस्त्या पटत नाही त्या.
हम्म.
हां, आमच्या आयुष्यात नुरा कुस्ती करायची आम्हाला शब्दच माहिती नव्हता, पण आता ती जास्त माहिती झाली आहे त्याच्यामुळे.
हम्म. हा. होय.
नाही तर नुरा कुस्ती ही कसली आम्हाला कानाला ऐकूच आली नाही.
हा. होय होय होय.
हां.
खेडे मतून खेळ म्हणणार.
हं?
आता आता मी काय म्हणतो, तुम्ही स्वतः पैलवान, तुमचे वडील पैलवान, तुम्ही तुमची मुलं
हां.
पहिलवान
काय?
मी दो दोन मुलं पैलवान करून बसलो होतो.
केले.
हम्म.
त्यांनी त्यांनी साध्य केलं नाही माझं करायचं मी करतो की मी स्वतः लढून त्यांना तयार केलं होतं.
हां हां,
दोन्ही मुलं पैलवान होते.
दोन्ही मुलाला सुद्धा केलं होतं.
पहिलवान दोघे बी
होय होय होय.
हां.
मग आता त्यांच्या हातनं साध्य झालं ना, मग तुमचे जे काय बाबा नातवंड.
हं. आता हाय ते दोन नातवंड, तिने केलं तर बरं आहे.
हा पण तुम तुम्ही त्यांच्याकडून अपेक्षा आहे का नाही?
आपण आपल्या अपेक्षा मग आपल्या घरात एक पैलवान राहावा.
हां, एक लंगोटधारी पाहिजे,
हां, राय पाहिजेच.
हा.
हां हां मग हां.
वरचा हात वरी धरणारा कोणतरी वरी पाहिजे, लोकांवर अन्याय करण्यासाठी नाही.
नाही नाही नाही.
नाही नाही, लोकांवर अन्यायच करायचा नाही.
हां.
हां, आपल्या अंगात मस्ती आहे आणि आपण अन्याय करावा, ही चार दिवसाचा अन्याय असतो, पुन्हा आपल्याला बरोबर जागेवर बसतो.
होय, होय, होय.
कुणाचं मनगट नीट नसलं तर ती वरचा देव बघत असते का तू काय करायला ते.
आता मी दोघाला मी विचारतो, एकाने उत्तर द्या मला. ह्या जी काय तरुण पिढी आहे त्या तरुण पिढीसाठी काय संदेश काय असेल तुमचा, की बाबा जी काय तालीम तालीम जी करत आहे, जी काय आता सध्याला यंग पिढी आहे ती तालीम करत असताना थोड्या चुका होत्या, त्या ती चुका तुमच्या निदर्शनात आल्या का? आणि की बाबा तालीम करत असताना काय केलं पाहिजे, हे एकदा अजून एकदा प्रश्न काय विचारतोय, ही पिढी भरकटा लागली आहे, कुठं तर भरकटा आली आहे, ही प्रश्न विचारायचा माझा परत अजून एकदा विचारलो का, पिढी कुठं तर भरकटत चालली आहे, कुस्ती मेहनतीकडे लक्ष नाही, कुठं तर छाछू करायचं, दमदाटी करायचं, असं न करता जर तुम्ही एक तुमच्या दोघांच्या पण एक मुखातून तुमचं जे काय जे आहे त्या शब्दामध्ये भाषेमध्ये सांगा.
हम्म. आता पैलवानकी करा म्हणजे व्यसन नसून गोवा मावा गुटखा काय बी खाते.
हां. हम्म.
आणि आता मी शरीरानं चांगला असतो म्हणून खेळ चांगला नसतोय.
खेळ चांगला नसते. हां,
तब्येत मोप चांगली आहे, खेळाला चांगला, पण उगाच दादागिरी गुंडगिरी करायचं, गल्लीत टोपल्या चार वाकडे घालून लाल माती टाची करून बोंबलत हिंडायचं हे आपल्याला पसंत पडत नाही.
पण खेळायला काय नाही. हां. हां. आता ते तुमचा झाला एक संदेश की कोणी न करणं किंवा अंगात कुठं ताकद आहे, कोणाचं मुंड्यामोड काय, हे तुमचं झालं.
हे
तुम्ही काय सांगाल यंग?
पैलवानचं कसं आहे माहिती आहे का, तरुण पिढी भरकटत चालली आहे.
हम्म.
धाब्यावर जाणं, दारू पिणं, धिंगाणा करणं ही चुकीचं आहे.
हां, हां, हं.
जर पैलवानांनी जर आपण जर तालमीतले तालमीची सवय जर लागली तर आपल्याला त्याचा बराचसा फायदा आहे.
हं. हं, हं, हं.
आपण शिक्षण घेत घेत असताना जर तालमीत आलो, खेळाडू प्लेअर असले तर त्याला सगळ्या सरकारच्या सवलती येत्या. हां, तरी त्यांनी ज्याला काय तालीमच करायची आहे ना.
हां. म्हणजे थोडक्यात बोलायचं झालं तर आता कुस्ती ही कुठं तर रटाळ कुठं थांबणारी नाही, की आता कुस्ती म्हणजे एक असा असा विषय आहे का आता करिअर म्हणून त्या कुस्तीकडे बघलं जातं.
नाही नाही नाही. हां.
हां.
त्याच्यामुळं कुस्ती ही पहिल्यापेक्षा सुद्धा आता सध्याला कुस्ती ही की बाबा लाल माती सेवा करत असताना एक चांगल्या प्रकारची केली पाहिजे. चांगल्या प्रकारची म्हणलं तर मित्रांनो आपल्याला मी स्पष्टच बोलतो, पहिली गोष्ट तर लगोटबद्दल आणि खाल्लेला खुराक आणि अन्न जे काय आपल्याला भेटतं आपल्या आईवडिलांकडून, त्या अन्नाची आणि आपल्या आईवडिलांची कवा असं बोलताना किंवा असं अन्नाचं कोण नासाडी करू नका आणि आपल्या आईवडिलांना सकाळचा नमस्कार जर नमस्कार घालायला जमत असेल, कोण बाहेर तालमीत असतील, कोणी काय असतील, कमीत कमी बोलताना व्यवस्थित पुढच्या आपल्या आईवडिलांचं मन दुखलं नाही पाहिजे. असं कष्ट करून महिन्याला पंचवीस तीस हजार रुपये देणं अशक्य आहे मित्रांनो. आणि तुम्हाला ती सहजासहजी देतात आणि तुम्ही असं समजता की बाबा आपल्याकडं आहे भरपूर काय पैसा आहे, पाणी आहे. तुम्ही जोड ज्यावेळेस नाही वाढली किंवा बाबा तुमच्या हातनं काय कुस्ती क्षेत्रामध्ये नाही काय करलं, तुम्ही ज्यावेळेस उन्हातान्हाचं काम करायला जाता त्यावेळेस तुमच्या डोळ्यामधनं पाणी येणार आणि त्यावेळेस तुमच्या भावना जाग्या होणार की मी त्यावेळेसच भरपूर चांगल्या प्रकारचं कष्ट केलं असतं तर हे आजचा दिवस असा उगवला नसता. कुठं तर मी पण चांगलं काय तर थोडंफार कुस्तीवरती मी चांगल्या प्रकारची कुस्ती खेळलो असतो, कुठं तर एखादी नोकरी लागली असती. त्याचबरोबर कुठं तर शाळा, कुस्तीच्या बरोबर शाळा पण पाहिजे. शाळा थोडीफार शिकून की दहावी बारावी असं कोणी पण आता सध्याला आपले महाराष्ट्र महाराष्ट्र केसरी, ट्रिपल महाराष्ट्र केसरी विजय चौधरी असतील, असा पैलवान तीनदा महाराष्ट्र महाराष्ट्र केसरी झाले आणि असा घवघवीत विजेता आता त्यांनी सध्याला अख्ख्या महाराष्ट्राला उदाहरण ठरलेले आहेत. असंच काहीतरी करा मित्रांनो, असं बसून पडून राहू नका. उठा, धडका मारा, प्रॅक्टिस करा.
बरोबर.
तुमच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही. आणि आपली ही आजची मुलाखत चांगल्या प्रकारे पार पडली आणि आपण ह्या दोन्ही पैलवानांना त्यांचा वेळातला वेळ आम्हाला काढून दिला त्यांनी आणि आम्ही त्यांच्याशी आम्ही त्यांच्या त्यांच्या हातचे म्हणलं तरी मग चालणार नाही, चालेल, कारण त्यांच्या हातनं आम्हाला त्यांची सेवा करायला मिळाली. त्यांच्या ह्या आयुष्यामध्ये मित्रांनो सांगतो, वाईट दिवस आणि चांगले दिवस येत राहतात, पण ही जी जुनी मंडळी आहे ही परत बघायला मिळणार नाही. म्हणून माझा एक माझा प्रयत्न आहे यूट्यूबच्या माध्यमातून ही मंडळी अख्ख्या आपल्या महाराष्ट्राला, देशाला दिसली पाहिजे. आणि मी असं असं काम करणार. ही जे काय पडद्यामागची हिरो आहेत ह्यांना कुणी बघितलं नाही महाराष्ट्रानं, मी ह्यांना दाखवायचं काम करणार मित्रांनो. अशी बरीचशी अशी पैलवान आहेत की त्यांची अशी कामगिरी अशी होती, काही काळानं म्हणजे पृथ्वीवर कोणच राहायला आलं नाही. भविष्यात कालांतरानं कोण कोणाचं काय भरोसा राहिला नाही मित्रांनो. असे बरेचसे पैलवान आहेत की आता सध्याला पडून आहेत. कुस्ती मेहनत केलं, भरपूर केलं, पण साध्य पण झालं ना असं म्हणायला नाही, कारण तिथपर्यंत त्यांना ती आयडिया मिळाली नाही, तिथपर्यंत गेले नाही, पोचले नाहीत. असे पैलवान आहेत की असे उभारला तर असा पार राहून उभारलेला असा पैलवान आता त्यांची मी परत घेणारच त्यांची मुलाखत. धर्मा पोपळकर म्हणून, धर्मराज पोपळकर म्हणून त्यांची एक ह्याने मला आठवण करून दिली. ह्यांना त्याने लढवलं.
लढवलं मला.
त्या परवानाची सध्याला थोडीशी म्हणजे प्रकृती थोडी ढासळलेली आहे आणि मी त्यांची लवकरच त्यांची मुलाखत घेणार, कारण डोळ्याआड गेल्यानं माणूस येऊ शकतो, एकदा जर माती आड गेला मित्रांनो, ही कळकळ आहे माझी. शंभर टक्के घेणार मी ह्या दोन चार दिवसामध्ये किंवा घेऊन टाकणार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय बजरंगबली, जय परवान. राम राम.